Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोलीत पोलिसांचे पथ संचलन. मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोली शहर, खोपोली शिळफाटा इथे पोलिसांनी पथसंचलन केले. लोकसभेच्या निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये, यासंबंधीचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी बोलताना केले आहे. मावळ लोकसभेची निवडणूक तेरा मे रोजी होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता, सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौहार्द वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पथसंचलन करण्यात आले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.